मंदाजी शिरसाट, कृष्णा धुरी, राजन नाईक, अवधूत मालणकर, नागेंद्र परब, अतुल वंगे, संतोष शिरसाट, बबन बोबाटे, आमच्या महिला तालुका अध्यक्ष राहुल मॅडम, दळवी मॅडम आणि योगेश धुरी आणि या बैठकीसाठी आलेले आपण सर्व कुडाळ तालुक्यातील शिवसैनिक. खरं तर मगाशी अमर सेठ म्हणाले की चिंतन शिबिरची बैठक आहे. खरं तर आपल्याला सगळ्यांना पराभव कशामुळे झाला हे आपल्याला निवडणुकीच्या निकालात दिवशी समजलंय. त्यामुळे चिंतनची बैठक नाही तर ही आता पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करण्याची बैठक आहे. पुन्हा एकदा आपल्याला नव्याने सुरुवात करायची आहे. खरं तर कालच्या निवडणुकीमध्ये आपण ज्या पद्धतीने काम केलं, ज्या पद्धतीने आपण विरोधकांच्या आरोपांना, विरोधकांच्या झुंडशाहीला आपण भिडला आणि त्यामुळे जरी आपला थोडक्यात पराभव झाला असला तरी तरी पराभव हा आपण लढाई करून केला आपला झालेला आहे, एवढं मात्र निश्चित या ठिकाणी आहे. खरं तर जीवनामध्ये वाटचाल करताना प्रत्येक वेळी संघर्ष हा असतोच आणि गेल्या 10-15 वर्षामध्ये माझा संघर्ष किंवा आपल्या शिवसेनेचा संघर्ष आपल्याला सर्वांना नवा नाही आणि त्यामुळे पुन्हा एकदा आपल्याला सुरुवात करायची आहे. खरं तर निवडणुकीच्या पहिल्या दिवशीच अनेक लोक या ठिकाणी भेटायला आले, परंतु 2 दिवस मात्र मी पण आता आपण पुढे काय करायचं या राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये राहायचं की हा प्रश्न होता. परंतु असे अनेक लोक होते की जे लोकांना नेतृत्व करण्याची संधी माझ्याशिवाय कोण करू शकत नाही आणि त्या लोकांचं नेतृत्व मीच केलं पाहिजे. आज अनेक टेम्पोवाले असतील, रिक्षावाले असतील, एखादा मोलमजुरी करणार असेल, एखादा लाकूडतोड असेल, हे सगळे आपले कार्यकर्ते कालचे आहेत, हे सगळे आपले कार्यकर्ते आहेत आणि त्यांचं नेतृत्व करायचं कोणी. आणि त्यामुळे पुन्हा एकदा आपल्याला या प्रवाहामध्ये पडलं पाहिजे. आज खरं तर मगाशी काही लोकांनी सांगितलं की आमदार म्हणून पण मी खरं तर ज्या दिवशी माझा पराभव झाला तो पराभव मी स्वीकारला. BBMला सगळ्याच महाराष्ट्रातल्या आमदारांनी पैसे भरले, परंतु मी एकही रुपया भरला नाही की मी कुठे अपील केलं नाही, कारण तो पराभव आपला झालाय, तो पराभव आपण स्वीकारला पाहिजे आणि त्यामुळे आपण कारण सांगता कामा नये. जो जिता वही सिकंदर या भूमिकेमधून आपण काम केलं पाहिजे. त्यामुळे आता झालेल्या पराभवाबद्दल आपण बोलायचं नाही, कोणाला दोष द्यायचा नाही, तर आपल्याला पुढे काम करायचं आहे. आणि पुन्हा एकदा मीच लोकांचा आमदार असेल किंवा मला आमदार म्हणा असं मला असं कधी म्हणणं नव्हतं. आणि म्हणून नागेंद्र आपण सांगितल्याप्रमाणे की माझ्या पहिल्याच दिवशी मी माझ्या कणकवली ऑफिसच्या बोर्डावर आमदारचा फोटो काढला, माझ्या गाडीवरचा काढला. आणि त्यामुळे तुम्हाला एक कळकळी सगळ्यांना विनंती आहे की मला आता कोणी वैभव नाईक म्हणून हाक मारा, नाईक साहेब म्हणून हाक मारा, साहेब म्हणून हाक मारा, परंतु आता मी आमदार नाही, त्यामुळे मला आमदार म्हणून कोणी हाक मारू नका. पुन्हा आपण एका ताकदीने निवडून येऊ, तेव्हा मात्र आपण निश्चितपणे संघर्षाचे जीवन येत असतात, चढ उतार येत असतात आणि आपण काय आपल्या नावावर टिळा लावून आलो नाही की हे पद मलाच आयुष्यभर मिळालं पाहिजे असं पण नसतं. आज अनेक लोक सांगतील मी सगळीकडे ट्रेड सुरू झालाय आणि माझं म्हणणं मी आपटेलच्या पत्राद्वारे आपल्या सगळ्यांकडे पोहोचवलं आहे. माझं काय म्हणणं आहे ते गेले 2 दिवस आपण सगळ्यांनी वाचलेलं आहे, त्यामुळे माझं म्हणणं काय वेगळं त्याच्यापेक्षा असू शकत नाही. आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपल्याबद्दल अनेक लोक सांगतील की आम्ही साहेब तुमच्या शेवटपर्यंत आहोत. काही लोक शेवटपर्यंत थांबतील, काही लोक गळतील, हे सुद्धा आम्हाला माहिती आहे. काही लोकांची कारणं शोधतील, परंतु जे असतील त्या शेवटच्या माणसांपर्यंत आपण, शेवटचा माणूस जोपर्यंत आपल्यावर आहे तोपर्यंत आपण काम करायचं असा निश्चय या ठिकाणी मी केला आहे. आणि तो निश्चय खरं तर उद्धवजींच्या काळामध्ये सुद्धा आपल्याला माहिती आहे की आम्हाला अनेक आमिष होती. माझ्या बसलेल्या व्यासपीठावर बसलेल्या अनेक लोकांना सुद्धा आमिष होती. काही लोक तिकडे गेलेत, परंतु आम्ही सगळेजण, तुम्ही आपण सगळेजण एका विचाराने एकत्र राहिलो. पद येतील, सत्ता येतील, पद जातील, हे सगळंच होत असतं, परंतु विचार आपला आणि त्या विचाराला आपण काय देतो. खरं तर आज पराभवाने sindhudurg जिल्ह्यात नाही तर महाराष्ट्रातली जनता सुद्धा हळहळली असं आपण म्हणू शकतो, कारण अनेक लोकांचे फोन येत आहेत. अनेक सामान्य लोकांना आपल्या कुटुंबातला कोणतरी एक सदस्य आज निवडणूक हरलाय असं वाटतंय आणि हाच खरं तर माझा विजय आहे. कारण गेल्या 10 वर्षात मी जे काम केलं ते सामान्य माणसासाठी करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. आज आपल्याला माहिती असेल की येणाऱ्या काळामध्ये सुद्धा जे विजयी झाले त्यांचं उमेदवारांचं अभिनंदन मी त्या दिवशीच केलंय की जे विजयी झाले त्यांचं अभिनंदन, त्यांनी चांगलं काम करावं, परंतु त्यांनी पण एक लक्षात ठेवावं की एखादा ही लोकशाहीमध्ये आहे, लोकशाहीमध्ये एखाद्या कार्यकर्त्याच्या विरोधात, आपल्या विरोधात काम केलं म्हणून कोण कोणाला त्रास देत असेल तर त्याच्यावर आम्ही रस्त्यावर सुद्धा उतरण्यास कमी पडणार नाही. ही ताकद आज आपण बघितलं असाल की या मतदारसंघातील म्हणजे सरकारी अधिकारी, कर्मचारी यांनी पण लक्षात घेतलं पाहिजे की या मतदारसंघातील 72,000 लोक माझ्या पाठीशी आहेत आणि या 72,000 बरोबर आज तुमच्यासारखे हजारो लोक आज पराभव जाऊन सुद्धा माझ्या पाठीशी आहेत आणि त्यामुळे ती ताकद माझी रस्त्यावरची ताकद ही आहे. आणि जर कोणी कोणाला उगाच त्रास देण्याचा प्रयत्न केला तर निश्चितपणे ही ताकद आपण रस्त्यावर उतरून त्यांना न्याय दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, एवढंच मी या ठिकाणी. एखादा जे निवडून आले त्यांनी चांगलं काम करावं, बहिणींना अजून 1500चे 2100 रुपये द्यावे, 2100चे बंद झाले तर मात्र आपल्याला रस्त्यावर उतरावं लागेल. अनेक योजना आहेत की ज्या योजना अस्तित्वात येणारच नाहीत, परंतु त्यांचा त्यांचा महापूर या ठिकाणी करणार. आणि खरं तर मी पहिलेच सांगितलं होतं की आम्ही निवडणूक लढवली ती विचारावर निवडणूक लढवली होती. काही लोकांनी या निवडणुकीमध्ये वेगवेगळे विषय घेतले, पक्षाचे विषय घेतले, कधी नसलेल्या हिंदुत्वाचे विषय सुद्धा या रडारवर आणले. खरं तर त्यांना माहित नाही की बाबरी मशीदच्या वेळी शिवसेनेची भूमिका घेतली ती महाराष्ट्रभर लोकांना माहिती होती आणि म्हणूनच हिंदूंना त्यावेळी ताटमानाने जगता आलं. परंतु आता 10-15 वर्ष तुम्ही सत्ता आहे आणि पुन्हा हिंदू खतरे में अशा तुम्ही भूमिका मांडलात, लोकांना त्यामध्ये फसवलात.
परंतु ह्या भूमिका तुमच्या जास्त वेळ टिकणार नाही. परंतु आता आपल्याला एक सुरुवात करताना सुद्धा संजय पत्तेंना विनंती करेन, श्रेयाताईंना विनंती करेन की तुम्ही पदाधिकारी जे काम करत आहेत, ज्यांना वेळ देत आहेत, अशा पदाधिकाऱ्यांच्या ठिकाणी नवीन पदाधिकारी या ठिकाणी आणा. आज आपल्याकडे एक चांगली, अत्यंत चांगली गोष्ट आहे की आपले सगळे कार्यकर्ते कोणी ठेकेदारीवर नाही आहेत, कोणी शासनाच्या हप्तेखोरीवर नाही आहेत, कोणी काळ्या धंद्यावाले नाही आहेत. आपले सगळे कार्यकर्ते आहेत हे आपला श्रम करून मीठ भाकर खाणारे आपले कार्यकर्ते आहेत आणि हीच खरं तर ताकद तुमची आणि आमची या ठिकाणी आहे. येणाऱ्या काळामध्ये उद्धवजींच्या नेतृत्वाखाली आपल्याला पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये काम करायचं आहे. आज आपली राज्यामध्ये आपण बघित असाल की परिस्थिती कशी बदलत चालली. राज्यामध्ये न झालेलं महाराष्ट्रामध्ये एवढ्या सीट कधीच महाराष्ट्रामध्ये झाल्या नव्हत्या, तेवढ्या सीट विरोधी पक्षाच्या ह्यावेळी झालेल्या आहेत. आणि त्यामुळे आपली पण जबाबदारी आहे की सत्ताधारी ज्या ज्यावेळी चुकत असतील त्या त्यावेळी आपण त्यांच्याकडे बोट दाखवलं पाहिजे, लोकांना न्याय मिळवून दिला पाहिजे. आज विकास कामासंदर्भात आपण 10 वर्षात प्रामाणिकपणे काम करण्याचा प्रयत्न केला. आता विकास कामं तर त्यांच्याकडे आहेत, केंद्रापासून राज्यापासून गल्लीपर्यंत त्यांच्याकडे आता सत्ता आहे, त्यामुळे ती जबाबदारी आपली नसेल, परंतु सुखदुःखामध्ये सहभागी होण्याची जबाबदारी शिवसैनिकांची आहे. एकमेकांच्या सुखदुःखामध्ये हे कुटुंब आपलं आहे, एकमेकांच्या सुखदुःखामध्ये सहभागी झालं पाहिजे. एखाद्याला रुग्णाला मदत देण्याचं काम या ठिकाणी केलं पाहिजे. कुठे आरोग्याला जी जी मदत लागेल ती आपण करण्याचं काम करायचं. कुठेतरी श्रमदानाने काम करण्याचं गरज आहे. कुठे आपण एखाद्या ठिकाणी अन्याय असेल तर तिथे आपण सगळे जाऊन त्या माणसाला धीर देण्याचं काम आपल्याला करायचं आहे. आणि त्यामुळे हे सगळं करत असताना निश्चितपणे तुमची सर्वांची साथ येणाऱ्या काळामध्ये मला या ठिकाणी लागेल. आणि मला खात्री आहे की ज्या पद्धतीने मी वागलो त्या पद्धतीने तुम्ही सुद्धा माझ्याशी वागलात, आपल्या पक्षाशी वागलात आणि त्यामुळे तीच साथ आपण या ठिकाणी आपल्याला द्याल. आज आमदारकी नसल्यामुळे खरं तर अनेक लोकांना वाटतं की आमदारकी नसल्यामुळे काय माझ्या जीवनामध्ये फरक झाला. खरं तर मी आमदारकी गेले 10 वर्ष कधी मिरवण्यासाठी घेतलीच नव्हती. मी कधी आमदार माझ्या स्वतःच्या स्वार्थासाठी कधी वापरलंच नव्हतं. आणि त्यामुळे जी आमदारकी असेल ती आपल्यासाठीच वापरली आणि यापुढे सुद्धा मी वापरेन. एवढंच सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.